THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड येथे मराठा उद्योजक मार्गदर्शन मेळावा उत्साहात संपन्न. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून आपले उद्योग व्यवसाय उभे केलेल्या मराठा उद्योजक मार्गदर्शन मेळावा कराड येथील अर्बन शताब्दी सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दी कराड अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाषराव एरम, सत्कारमूर्ती नरेंद्र पाटील तर प्रमुख अतिथी कराड अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी CA Dilip Gurav, Vasantrao Chavan, Rajesh Pawar तर उद्योजक नामदेव थोरात, उदय थोरात यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नामदार नरेंद्र पाटील यांनी महामंडळाच्या माध्यमातून राज्यभरातील 1 लाख मराठा गरीब व गरजू व होतकरू युवकांना भरघोस आर्थिक पाठबळ पुरवून त्यांना नवउद्योजक बनवण्याची कौतुकास्पद कामगिरी केल्याबद्दल नरेंद्र पाटील यांचा सातारा जिल्हा ऑटोमोबाईल असोसिएशनच्या वतीने पदाधिकाऱ्यांनी, कराड अर्बन बँकच्या वतीने डॉक्टर एरम व CA Dilip Gurav यांनी, कोयना सहकारी बँकेच्या वतीने अध्यक्ष रोहन पाटील, उपाध्यक्ष विजय मुटेकर यांच्या हस्ते नरेंद्र पाटील यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला डीलर असोसिएशनचे पदाधिकारी तसेच राज्यातील अनेक भागातून आलेले मराठा उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबेसह अमोल टकले, THE NEWS LINE, Karad.
आणि 1 लाख लोकांना त्याची पूर्तता, लोन पूर्तता करून, लोन पूर्तता झाल्यानंतर त्यातून पहिल्या हप्त्यापर्यंत लोकांच्या बऱ्यापैकी पैसे आलेले आहेत. असा 1 लाख लोकांचा, आपल्याला 1 लाख आकडा छोटा छोटासा वाटतोय, पण 1 लाखाच्या पाठीमागचं गणित असं आहे तर कमीत कमी 10 लाख, जास्तीत जास्त 15 लाख आणि सगळ्यात महत्वाचं की ज्या वेळेला पार्टनरशिप असेल तर ती 50 लाखापर्यंत पाठबळ, आर्थिक पाठबळ दिलेलं आहे. मी कराड बँकेचा ग्राहक आहे. ग्राहक म्हणण्यापेक्षा त्यांच्या आपल्या कुटुंबातलाच आहे. कराड माझी माझी बँक म्हटलं तर मी कराड बँक म्हणतो, कारण ह्या बँकेच्या माध्यमातून शून्यातनं विश्वनिर्माण माझं झालेलं आहे की ह्या बँकेनं मला 4.5 लाख रुपये पहिलं माझं व्यवसायाला लोन दिलं आणि माझी उन्नती झाली. त्यामुळे पैसा काय महत्वाचा असतो ह्याचं मला फार गणित चांगलं जमलंय. अर्थकारणाचं ज्याला गणित जमलंय आणि अर्थकारणाची वाहिनी माझ्या पाठीमागे असल्यामुळं मला कधी घाबरायचं काम आलं नाही. आता मी याचा लाभार्थी नाही, अण्णासाहेब पाटील महामंडळाचा मी लाभार्थी नाहीये, पण मी अण्णासाहेब पाटील महामंडळाचे लाभार्थी तयार करायला महाराष्ट्रात जे कोणी काम केलं नसेल ते पहिल्या महामंडळ स्थापन झाल्यापासून, पहिल्या दिवसापासून त्याची रूपरेषा सोडून लोकांच्या पर्यंत कसं पोहोचवलं जाईल, बँकापर्यंत पोहोचवलं, समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत कसं पोहोचवलं जाईल, हे प्रयत्न आमच्या वैयक्तिक माझ्या बाबतीत, माझ्या माध्यमातून, माझ्या डीलर असोसिएशनच्या माध्यमातून प्रत्येक डीलरने हे पोहोचवलं आणि आम्ही लोकांचं कल्याण करू शकतो. 1 लाखापाठीमागचं मला जे बोलायचं आहे ते 1 लाख नुसता आकडा दिसतोय, पण कमीत कमी 3 लाख रुपये आणि मॅक्झिमम 4.5 लाख रुपये आणि जे हे आहे त्यांना, म्हणजे पार्टनरशिप फर्म आहे त्यांना 15 लाखापर्यंत हा व्याज परतावा मिळणार आहे ह्याचा.
प्रत्यक्षामध्ये एकदा फोन आला आणि त्यांना खूप मोठा आनंद झाला आणि मला सांगितलं की साहेब, आम्हाला सत्कार घ्यायचा आहे. मी त्यांना सांगितलं की मला काही सत्काराची जास्त हौस नाही आहे, कारण चळवळीतल्या काम करणाऱ्या माणसाला बडेजाव आणि सत्कार हे काय जमणार नाही. त्यापेक्षा असं करा की आपल्याबरोबर काही चांगले उद्योजक ज्यांनी आपल्या जीवनामध्ये शून्यापासून निर्मिती केली असेल आणि आज एका वेगळ्या व्यासपीठावरती पोचून तिकडे लाखोच्या संख्येने रोजगार देणाऱ्या लोकांना बोलवा. जे परदेशामध्ये एक्सपोर्ट करतात माल, ते सातारा जिल्ह्याचे खास करून आपल्या तालुक्याचे असले त्यांना बोलवा. जे महामंडळामधून आज मराठा उद्योजक झालेले आहेत त्यांना तुम्ही बोलवा. आणि अशा माझ्या सूचना द्यावायला त्यांनी मान्य केल्या. त्यावेळेला मी ठरवलं की मी तुमच्या कार्यक्रमाला येतो, कारण स्वतःचा सत्कार करून घेण्यामध्ये मला कधीच रस नसतो. कारण माझ्या जीवनामध्ये इतकं खडतर वातावरणामध्ये मी प्रवास करून आलेलो आहे की त्या प्रवासामध्ये आनंदाचे क्षण फार कमी माझ्या जीवनामध्ये मिळालेले आहेत. पण संघर्षाचे क्षणची संख्या एवढी मोठी आहे की छोटासाही आनंद त्या ठिकाणी कधी कधी म्हणजे म्हणतात ना की माणसाला सहन होत नाही. कारण आम्हाला आज जिल्ह्यातल्या आणि खास करून माझ्या विशिष्ट तालुक्यात आणि लाभार्थ्यांच्या वतीनं, आमच्या बँकर्सच्या वतीनं, आमच्या खास करून ट्रॅक्टर डीलरच्या वतीनं जो माझा सत्कार करण्यात आला, खरंच एक काम केल्याचं आज आनंद झाला.
झाला, काय भावना आहे तुमची?
कारण हे शक्य करणं आणि हे शक्य केल्यानंतर लाभार्थ्यांनी सत्कार करणं याचा खरंच मनापासून आनंद वाटतो आणि त्याचा मी स्वीकार करून अजून चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी काही नवीन नियोजन आता मी त्या ठिकाणी करणार आहे.
Okay.
The news line, अचूक वेधक.